आधी एक बातमी आली, बीसीसीआयनं भारत विरुद्ध इंग्लंड वनडे सिरीजसाठी टीम इंडियात स्पिनर वरुण चक्रवर्तीला ॲड केलं. वरुणनं T20 सिरीजमध्ये चांगला परफॉर्मन्स केला होता, भारताकडून सगळ्यात जास्त विकेट्स घेतल्या होत्या, त्यामुळे वनडे टीममध्ये त्याची जागा बनत होती, जी बनली. पण बीसीसीआयच्या याच बातमीत आणखी एक बातमी लपली होती. इंग्लंड विरुद्धच्या वनडे सिरीजमधून भारतीय टीममधलं एक नाव गायब झालंय, jasprit bumrah. 2023च्या वनडे वर्ल्ड कपला फायनलपर्यंत जाणं, 2024चा T20 world cup जिंकणं आणि बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये ऑस्ट्रेलियाला किमान फाईट देणं हे सगळं जसप्रीत बुमराहमुळे शक्य झालं. आता बुमराहचं नाव इंग्लंड विरुद्धच्या सिरीजमधून बाजूला गेलंय आणि याचाच अर्थ ते चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर जायच्या वाटेवर आहे आणि बुमराह नाही तर चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकण्याचा चान्स 30% कमी होईल, हे वक्तव्य आहे रवी शास्त्रीचं. आता शास्त्री साहेब बोललेत म्हणजे सिरियसली घ्यावं लागतंय. पण बुमराहला नेमकं झालंय काय? एक दुखापत, एक अफवा आणि टीममधून बाहेर गेल्याची बातमी. नेमकी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bol bhidu. सगळ्यात आधी बघू सध्याचे अपडेट. तर वरुण चक्रवर्तीला वनडे टीममध्ये ॲड करण्याची घोषणा बीसीसीआयनं केली आणि त्याचवेळी बुमराहचं नाव वनडे सिरीजच्या टीममधून गायब झालं. त्यानंतर बुमराह दुखापतीच्या मॅनेजमेंटसाठी राष्ट्रीय क्रिकेट अकादमी म्हणजेच NCAमध्ये दाखल झाल्याची बातमी काही माध्यमांनी दिली, ज्यात NCAमध्ये बुमराहच्या रिकव्हरीसाठी प्रयत्न केले जातील, तिथं होणाऱ्या स्कॅनिंगनंतर बुमराहच्या फिटनेसवर निर्णय घेण्यात येईल असंही सांगण्यात आलंय. बुमराहला इंग्लंड विरुद्धच्या वनडे सिरीजमधून बाहेर ठेवलं कारण त्याला चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी फिट व्हायला वेळ मिळेल. पण ज्यामुळं बुमराह वनडे सिरीज खेळणार नाही, चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये खेळेल की नाही याबद्दल शंका आहे. ती दुखापत बुमराहला झाली कधी? तर ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सिरीजमध्ये पाचव्या टेस्टला. भारताला काहीही करून ही टेस्ट जिंकायची होती. रोहित टीमच्या बाहेर होता, बुमराह टीम लीड करत होता आणि अशातच बुमराहला दुखापत झाली. त्यानंतर त्याला स्कॅनिंगसाठी नेण्यात आलं, पण बुमराहची दुखापत गंभीर होती कारण तो त्यानंतर मैदानात उतरलाच नाही. सेकंड इनिंगमध्ये टीम इंडियाच्या बॉलर्सनं बुमराहशिवाय किल्ला लढवला, पण मॅच जिंकण्यात मात्र अपयश आलं. त्यावेळी बुमराहनं आपल्याला बॉलिंगच्या वेळी थोडा डिस्कम्फर्ट जाणवला असं मीडियाशी बोलताना सांगितलं. त्यामुळं त्याच्या पायाला दुखापत झाली आहे की पाठीला हे गूढ कायम राहिलं. हे सगळं घडल्यानंतर बुमराह काही दिवस क्रिकेटपासून लांबच राहील एवढं नक्की समजलं जात होतं. त्याचवेळी ट्विटरवर एक पोस्ट व्हायरल झाली, ज्यात एका पत्रकाराच्या बातमीचा संदर्भ देऊन लिहिण्यात आलं होतं की Jasprit Bumrah will not be rushed to cricket, he is currently having bed rest at his home. या ट्विटला रिप्लाय दिला स्वतः जसप्रीत बुमराहनं. त्यानं लिहिलं, I know fake news is easy to spread, but this made me laugh, sources unreliable. थोडक्यात आपण क्रिकेटपासून लांब आहोत, आपण बेड रेस्ट घेतली आहेत, या सगळ्या गोष्टी खोट्या असल्याचं स्वतः बुमराहनंच सांगितलं. साहजिकच परत चर्चा सुरू झाली, बुमराह फिट आहे आणि बुमराह कमबॅक करेल. पण तसं घडलं का? तर नाही.
बुमराह इंग्लंड विरुद्धच्या वनडे सिरीजमधून बाजूला राहिला आणि चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये खेळेल की नाही यावर शंका उभी राहिली. आता जेव्हा इंग्लंड विरुद्धच्या टीमची घोषणा झाली तेव्हाच अजित आगरकरनं बुमराह पहिल्या 2 मॅचेससाठी नसेल पण तिसरी मॅच खेळेल, बुमराह 5 आठवडे क्रिकेटपासून लांब असेल असं सांगितलं होतं. पण बुमराहला नेमकं झालंय काय याचं उत्तर दिलं नाही. बुमराहच्या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या खतरनाक परफॉर्मन्स नंतर बुमराहची गरज पुन्हा अधोरेखित झाली होती. त्यामुळे प्रश्न होता की बुमराहला झालंय काय आणि अजूनही खरं कारण पुढं आलं नसलं तरी बुमराहला सारखी दुखापत कशी काय होते? तर याचं पहिलं कारण म्हणजे बुमराहची ॲक्शन. बुमराहच्या बॉलिंगला त्याचं स्किल आणि स्पीड जेवढं भेदक बनवतो त्यापेक्षा जास्त कुठली गोष्ट भेदक बनवत असेल तर त्याची ॲक्शन. बुमराहची ॲक्शन कुठल्या कोचनं घडवली नाही किंवा कुठल्या कोचनं बदलली नाही, पण या ॲक्शनमुळेच बुमराहला इंजुरी होण्याचा धोका वाढतो. बुमराहची बॉलिंग ॲक्शन ही फ्रंट ऑन ॲक्शन आहे, म्हणजे यात बॉलर बॉल टाकतो तेव्हा त्याचे दोन्ही पाय एकाच सरळ रेषेमध्ये असतात. अप्पर बॉडी आणि लोअर बॉडी सुद्धा एका रेषेमध्ये असते. या ॲक्शनमध्ये बॉल टाकताना पाठीवर भार दिला जातो आणि सोबतच शोल्डर स्पीडचाही वापर केला जातो. साहजिकच पाठीवर येणारा जोर दुखापतीचं कारण ठरतो. आता ही फ्रंट ऑन ॲक्शन असलेला आणि सारख्या दुखापती होणारा बुमराह एकटाच बॉलर आहे का? तर नाही. डेल स्टेन, शेन बॉन्ड ही सुद्धा यातलीच उदाहरणं. ज्यांना पाठीची दुखापत झाली नसती तर त्यांनी कित्येक रेकॉर्ड सहज तोडले असते. बुमराहच्या या ॲक्शनमुळे त्याच्या पाठीवर ताण येतो, म्हणूनच काही महिन्यांपूर्वी त्याची पाठीची सर्जरी सुद्धा झाली. पण आता पुन्हा एकदा इंजुरीनं डोकं वर काढलंय. पण ॲक्शन हे बुमराहला इंजुरी होण्याचं एकमेव कारण आहे का? तर तसंही नाही. बुमराहचा वर्कलोड सुद्धा महत्वाचा मुद्दा. बुमराह बॉलिंगला असला की समोरच्या टीमवर प्रेशर राहतं. बुमराह बॉलिंगला असला की हमखास विकेट मिळते. त्यामुळे पहिल्या स्पेलपासून शेवटच्या स्पेलपर्यंत आणि मध्येही एखाद दुसरी ओव्हर बुमराहनं टाकावी अशी प्रत्येक कॅप्टनची इच्छा असते. त्यात ऑस्ट्रेलिया विरुद्ध झालेल्या सिरीजमध्ये जर ऑस्ट्रेलियन बॅटर्स कुठल्या एका भारतीय बॉलरला ऐकत असतील तर तो होता जसप्रीत बुमराह. यामुळेच बुमराहनं 5 मॅचेसच्या 9 इनिंग्समध्ये मिळून 151.2 ओव्हर्स टाकल्या, एकूण 908 बॉल टाकले आणि सगळ्यात जास्त 32 विकेट्स घेतल्या. भारताकडून सर्वाधिक 157.1 ओव्हर्स, एकूण 943 बॉल सिराजनं टाकले, पण त्याला विकेट्स मिळाल्या फक्त 20. यावरून बुमराहचा क्लास दिसतो आणि त्याची टीम इंडियाला असलेली गरज सुद्धा. T20 world cup असेल किंवा वन डे वर्ल्ड कप, भारताकडून सगळ्यात जास्त ओव्हर्स टाकणाऱ्यांच्या लिस्टमध्ये बुमराहचं नाव पहिलं किंवा दुसरं कायम आहेच. क्रिकेटचे तिन्ही फॉर्मॅट्स, त्यात IPL आणि भारतात पेसला फारशी मदत न करणाऱ्या पिचवर करावे लागणारे कष्ट, या सगळ्यात बुमराहच्या शरीरावरचा ताण वाढत जातो आणि त्याचा परिणाम म्हणून बातमी येते, बुमराह दुखापतीमुळे बाहेर. आता इंग्लंड विरुद्ध बुमराह नसणार हे जवळपास नक्की झालं असलं तरी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये तो असेल की नाही याबद्दल शंका कायम आहे. बुमराहच्या जागी वरुण चक्रवर्ती फिट बसत असला तरी दुबईमध्ये होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी आणखी एक स्पिनर घेऊन जाण्याचा डाव टीम इंडियाला महागात पडू शकतो. त्यामुळं बुमराच्या जागी पेस बॉलरच हवा. बुमराच्या ताकदीचा मिळणार नसला तरी समोरच्या टीमला भीती वाटावी असा तर हवा. आणि या सगळ्यात एकच नाव पुढे येतं, ते म्हणजे मोहम्मद शमी. पण शमी सुद्धा इंजुरीमुळेच बाहेर होता. इंग्लंड विरुद्धच्या T20 सिरीजसाठी त्यानं कमबॅक केलं असलं तरी इंजुरीमुळे तो सगळ्या मॅचेस खेळलेला नाही. त्यात इंग्लंड विरुद्धच्या तिन्ही वनडे खेळल्यावर शमी चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी फिट राहणार का, हा प्रश्न आहेच. त्यामुळं टीमच्या बाहेर असलेला मोहम्मद सिराज कमबॅक करू शकतो, तर अर्शदीप सिंगवर जबाबदारी वाढू शकते. सध्या तरी शमी, सिराज आणि अर्शदीप हे तीनच पर्याय बुमराची जागा भरून काढू शकतात. पण ही भरलेली जागा नावापुरती असेल. जी भीती, दरारा आणि ताकद jasprit bumrah या नावात आहे ती मिळवणं अवघड जाईल. लास्ट लाईन सांगायची झाली तर बुमराह असला तर इंडिया चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणार यावर बिंदास्त पैज लावता येते. बुमराह नसला तर गणित अवघड. आणि बुमराची जागा घेण्याचं कठीण काम कुणाला जमलंच नाही तर आपकी तरह मैं भी मायूस हूँ, लेकिन उम्मीद पे दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छुटा तो नहीं है. हे ऐकायची तयारी ठेवा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.